नमस्कार. आज 2 डिसेंबर 2025. सायकल चालवा, आरोग्य सांभाळा, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा. आपली वसुंधरा स्वच्छ, सुंदर आणि प्रदूषणमुक्त ठेवूया. झाडे लावू, झाडे जगू, निसर्ग आपला समृद्ध ठेवू. कारण पर्यावरणाचं संरक्षण आणि संवर्धन म्हणजे जीवसृष्टीचं रक्षण. या आरोग्य, शिक्षण आणि पर्यावरणविषयक सामाजिक संदेशासह वाचन संस्कृती वाढवूया, नवनवीन सुसंस्कार रुजवूया या Shivaie Prabodhan वाचनालयाच्या संकल्पनेनुसार नित्यनियमाने गेले कित्येक वर्ष सायकल प्रवास, सायकल राईड आणि सायकल माध्यमातून विविध प्रबोधनच्या उपक्रमाद्वारे, फेऱ्याद्वारे, रॅलीद्वारे प्रचार प्रसार आणि प्रबोधन या माध्यमातून कार्यरत असताना आज 2 डिसेंबर जागतिक प्रदूषण प्रतिबंध दिन म्हणून संपूर्ण जगभरामध्ये आजचा हा दिवस साजरा होतो आहे. आणि त्याचंच औचित्य साधून सकाळी साधारण 6, 6:30 वाजता सायकल चालवा, आरोग्य सांभाळा, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा या सामाजिक संदेशासह पलूस, कुंडल, भवानीनगर, शेनोली आणि सध्या ज्या ठिकाणी मी उभा आहे ते एक ऐतिहासिक असं ठिकाण की जे संयुक्त महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री स्व.यशवंतरावजी चव्हाण साहेब यांच्या समाधीस्थळ कराड या ठिकाणी, अर्थातच प्रीती संगम म्हणून ओळखलं जाणारं हे ठिकाण, या ठिकाणी सध्या पोचलेलं आहे. आणि या आजच्या साधारणपणे 100 किलोमीटर राईडमध्ये प्रदूषण प्रतिबंध दिनानिमित्त ही आजची राईड कृतीयुक्त प्रचार आणि प्रसार या माध्यमातून केलेली आहे.
Resuming ride.
आणि 100 किलोमीटरची राईड करत पलूस ते कराड आणि परत कराड ते पलूस तसेच सर्वसाधारण हा आजचा प्रवास आहे.
Pausing ride.
आणि या दरम्यान भेटतील त्या संस्कारक्षम पिढीपासून ते सर्व आबालवृद्धापर्यंत हा संदेश देण्याचा एक अल्पसा प्रयत्न या निमित्तानं करीत आहे. तेव्हा अशा या प्रदूषणामुळे निर्माण होणाऱ्या समस्या कमी करण्यासाठी तुम्ही आम्ही सहभागी होऊया. कारण प्रदूषण हा फार मोठा विषय वसुंधरेच्या सुंदर आणि स्वच्छ कार्यातील एक मोठा अडथळा आहे. आणि म्हणून आपण या अडथळ्यावरती मात करण्यासाठी सायकल चालवा, आरोग्य सांभाळा, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा या माध्यमातून अल्पसा आपण प्रयत्न करूया आणि आपली वसुंधरा स्वच्छ, सुंदर आणि प्रदूषणमुक्त ठेवण्यासाठी प्रयत्नशील राहूया.
Pausing ride.
मी सायकल व पर्यावरण प्रेमी HimmatraoMalame Sir, Palus. धन्यवाद, नमस्कार.
संयुक्त महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण साहेब यांच्या समाधीस्थळी या ठिकाणी अभिवादन करून आता परतीचा प्रवास करीत आहे.
Pausing ride.
या थोर व्यक्तिमत्वास विनम्र अभिवादन.